सकाळी सकाळी हे यांचा मोडपा डबल काढणार आहे, कारण की एक वेळा आणखी काढा लागते म्हणते. चला, कुठं आहे ते ठेवून?
रात्री किधर रखा था?
बा, नुसती मोबाईल पाहत राहते. आरू, ए आरू.
मारा लागते आहे ना.
एक सकाळी मारलं की खतम का. सकाळचं लई चांगलं असतं.
नमस्कार गाईज, आजच्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल, आम्ही पेठरीला येणार होतो, तर पेठरीला आलो आहे. <laughs> तर यांनी इथं मग आम्ही आता थांबलो आहे. यांनी ते उलटा रावणची फुलं तोडत आहे.
तर बघा, आता आम्ही पत्रिका हे टाकत आहे अंदर कार्डच्या.
बाबू पण काम करून राहिला.
दाल गणेश.
स्वयंपाक पण चालू आहे. <laughs> हा मित्रांनो, एवढ्या झालेल्या आहे. तर आता हे दोघं, अरे बापरे, एवढ्या वर तर चढला का रे तू? हा, तर स्वयंपाकाचं तर कोणती भाजी बनवत आहे? सोला वांगा. तर तुरीचे सोले आहे हे. तर खूप खाले नाही भेटत, आमच्या खेडेगावानच भेटते. सिटीमध्ये भेटते म्हणा, पण ते केमिकलचे याचे त्याचे राहते. तर असं आहे मित्रांनो, बढिया. तर आज आम्ही सोले वांगा खाणार आहे. आहे ए साईस, टिंगरी टिंगरी. बाबूसाठी बॉटल घेऊन आणले आहे. इथं भेटते बॉटल पण.
मी काय म्हणतो, अशी थप्पी मारा ना अशी.
तर त्याला पाणी प्यायचं आहे.
हे अशी थप्पी मारायची.
तिने पूर्ण कार्डवर सगळ्या याच्यावर हेच लिहिलं आहे, अयर पद्धत बंद. हे आम्हाला नंतर माहीत पडलं, म्हणून आम्ही आता वरून लिहून पाठवत आहे. पण वर तर गॅप असली पाहिजे त्यांचं नाव आणि पत्ता लिहायसाठी.
पत्ता नाही लिहायला लागत, नाव आणि सहपरिवार.
ओके, ठीक आहे, तर होऊन जाते.
नाही नाही, त्यांचा
ठीक आहे, ठीक आहे.
नाही, नावाची जरूरत नाही.
पण आपल्याला माहीत असायला पाहिजे याच्यासाठी.
नाही, आपण फोन
आपण डायरेक्ट घरी देऊन देऊ ना.
हा, चालते चालते, ठीक आहे, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, प्राचीन किती मस्त आता हे पत्रिकेची पूजा करत आहे.
तर आता पत्रिकेचे पूजन करत आहे आम्ही आणि मीना आंघोळ केली आहे तर मीच करत आहे.
तर आता आपण कुठे चाललो?
तर आता आम्ही चाललेलो आहे डिग्रसमध्ये आमच्या मोठे बाबाच्या घरी. तुम्हाला जे दाखवले होते ते आमचे मोठे बाबा, त्यांच्या घरी चाललेलो आहे. तर तुम्हाला दाखवतो. आणि मी नाही का मला राग आलेला आहे, काऊन की मी ना नाही का इले.
तर आता आम्ही निघालेलो आहे इथून फेटरीवरून. फेटरीवरून डायरेक्ट कुठं आता? डिग्रस.
यवतमाळ.
आणि डिग्रसहून यवतमाळ. म्हणजे आता आम्ही यवतमाळच चाललो समजा.
बघा, आम्ही डबल आलेलो आहे आमच्या मोठ्या बाबाच्या घरी <laughs> आणि आता चाय वगैरे पिलाय आम्ही सगळ्यांनी. तर आता निघालाय, चला. मोठ्या आईनं आपल्याला दिलेली आहे पपई आणि कापून दिली रस्त्यात खाण्यासाठी. बघा, खूप जास्त इथं ॲक्सिडेंट झालेला आहे.
बापरे.
बहुत ज्यादा लगे.
मा तुरी नेला हो तुरीची.
गाडी कोणती कोणाला?
आदमी आहे ना बडा वो.
टू व्हीलर आहे का? भिडवली कोणाले?
बाई आहे ना, बाई आहे.
भिडवली कोणाले?
देखने तो दे. हे हे वय ना टोचांग लावून नेताय ना हे.
ट्रकने ठोकी.
टोचांग नव्हते लावून, इकडं काही भिडून असेल ना.
इकडे लावा ना.
पाहुणे वर चला वर.
अब तुम
तर काही रात्रीचे
11:45.
12 वाजून 6 मिनटं झालेली आहे. 11:45 नाही, 6 मिनटं झालेली आहे. तर आम्ही सगळे कामं केले, तिकडं पण गेलो होतो, त्यांची पण साफसफाई केली आणि <laughs> पत्रिका बी वाटून आलो. तर बरेचसे काम केले ना. आता बस आराम करण्याच्याच फिक्रीत आहे.
तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.